नटनाट्य अवघे संपादिले सोंग। भेद दाऊ रंग न पालटे। मांडियेला खेळ कौतुक बहुरूपा। आपुले स्वरूप जाणतसो। स्फटिकाची शिळा उपाधी न मिळे। भाव दावी पिवळे लाल संगे। तुका म्हणे आम्ही या जनाविरहित। होऊनी निश्चिंत क्रीडा करू। आम्ही जरी नट स्वरूप धारण केले तरीही आमची आत्मस्थिती बदलत नाही. आम्ही बहुरूप्याचे जरी सोंग घेतले तरीही आम्ही आमचे खरे स्वरूप जाणतो. स्फटिकाचा दगड रंगाच्या संगतीने अनेक प्रकारचे रंग दाखवितो. तो कोणताही रंग धारण करत नाही, कारण तो कोणत्याही रंगाचा नसतो. जो पांढरा शुभ्र दगड असतो त्याला कुठल्याही रंगामध्ये मिसळले तरी तो तोच रंग दाखवतो ज्या रंगामध्ये मिसळलेले असते. पण तो तो रंग धारण करत नाही, आपल्या अंगी त्या रंगाचे गुण येऊ देत नाही. तो जसा आहे तसाच पांढरा शुभ्रच राहतो. तुकाराम महाराज म्हणतात, आम्ही सुद्धा आत्मबोधाने इतर लोकांपेक्षा वेगळे राहून निश्चिंतपणे संसार करू आणि संसाररूपी खेळसुद्धा खेळू.